पंधरा जुलैला आझाद मैदान येथे या ओला उबेर कंपनीने जे सामान्य माणसाबरोबर त्याला आत्महत्या घे करण्यापर्यंत जी वेळ आणली आहे, याच्यासाठी आंदोलन सुरू केलं होतं आणि प्रत्येक पूर्ण महाराष्ट्रामध्ये बंद हा पाळायला सगळ्यांना सांगितला होता. सगळ्यांनी बंद चालू ठेवला होता, पण तरी सुद्धा काही लोक ज्या दिवशी बंद असतो त्या दिवशी भाव वाढतो म्हणून काही लोक बाहेर निघतायत. मला सर्वांना एवढंच सांगायचं आहे की हा बंद हा तुमच्यासाठी आहे. या गोष्टीचा तुम्ही आधी नक्की नीट विचार करून घ्या, हा कोणासाठी करतोय. आज मीरा रोड येथे, नालासोपारा येथे एका माणसाने आत्महत्या केली, मालाडमध्ये सुद्धा एका माणसाने आता आत्महत्या केली है. और मैं सभी को हिंदी में भी कहता हूं कि मैं एक सबको एक बात बताना चाहता हूं कि आज जो लोग मर रहे, ऐसी मरने की नौबत तुम लोग पे कल ना आए, इसलिए सब लोग जुड़ो और सब लोग साथ में आओ, वरना आज तो सिर्फ हम हार पहना रहे, कल से हम हमारे हिसाब से करेंगे. और राहिला अजून एक विषय, प्रशासनाला मला सांगायचंय की आज लोक मरायला लागली आहेत, तर कृपया याच्यावर लवकरात लवकर काहीतरी निर्णय घ्या. आज आम्ही गांधीगिरीच्या स्टाईलनी हार घालून सगळ्यांचं स्वागत करतोय, पण उद्या हे आंदोलन तीव्र होईल आणि एवढं तीव्र होईल का याची पूर्णतः जबाबदारी तुम्हाला घ्यावी लागेल.